एक चूक आणि संपूर्ण राजकारणावरती डाग. एकनाथ शिंदेंनी ती चूक केलेली आहे ज्या चुकीची भरपाई होत नाहीये. आजपर्यंत एकनाथ शिंदेंना किंमत मोजावी लागते तरी सुद्धा उपकारांची परतफेड होत नाहीये. काय काल बातमी पाहिली? एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची बंद दाराआड जवळपास एक तास चर्चा झाली. ही आजच होत नाहीये. विधानसभेचा निकाल लागल्यापासनं म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत एकनाथ शिंदेंच्या मनातील खदखद कायम आहे. नेमकं घडलंय का? दिसताना सर्व सुरळीत दिसतंय. सध्या राज्यातील सरकार स्थिर आहे, बहुमतात आहे. अजित पवार तर गुण्या गोविंदाने नांदतायत. पण एकनाथ शिंदेंना राहून राहून काय होतंय? रुसले फुगले की लगेच दरेगावी जाऊन बसतात, असं मी नाही, लोक म्हणतात. प्रश्न तयार होतो, हे तेच घडतंय का जे उद्धव ठाकरे घशाचा आटापिटा करून सांगत होते की भाजप असा पक्ष आहे ज्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. उद्धव ठाकरे सांगत होते, पण त्यावेळी त्यांना सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी लाचार झालेत असा ठपका ठेवण्यात येत होता. आता एकनाथ शिंदेंना काय झालंय? अवघे पन्नास आमदार घेऊन तुम्ही भाजपासोबत सत्तेत आले, भाजपने मनाचा मोठेपणा दाखवून तुम्हाला मुख्यमंत्री केलं, मग अजूनही मुख्यमंत्री पदाचीच हव्यास का, असं भाजपा समर्थक लोक म्हणतात. पण जे आतल्या आवाजातील चर्चा आहे ती चर्चा हेच सांगते की ठाकरे हेच तर सांगू पाहत होते की भाजप जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत वापर करतात आणि त्यानंतर फेकून देतात. यासाठी जर थोडीशी टाइमलाईन आठवायची झाली तर विधानसभा निवडणुकांअगोदर अमित शहा यांची भाजपाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत एक बैठक झाली होती आणि त्याचवेळी अमित शहांनी पुढच्या पाच वर्षांचं कॅल्क्युलेशन सांगितलं होतं. पण त्यावेळी एकनाथ शिंदेंनी ते ऐकून नजरअंदाज केलं. आता तेच घडतंय. त्यावेळी अमित शहा म्हणाले होते की ही एकच निवडणूक अशी आहे की जी आपण मित्रपक्षांच्या मदतीने लढणार आहोत. दोन हजार एकोणतीसला भाजपा स्वबळावर राज्यातील निवडणुका लढवेल. याचा अर्थ असा होता की आज अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं गेलंय, पण ते परमनंट नसणार आहे. मग प्रश्न तयार होतो की यांना बाजूला केलं कसं जाणार? अजित पवार तर जितकं मिळालंय त्यात खुश आहे, त्यामुळे अजित पवार यांना कोणीही नॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत नाहीये. पण एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेंना आपल्याला मिळालेली ताकद अचानक हिसकावून घेतली गेल्याचा भास आजही होतोय. एकनाथ शिंदे नाशिक, रायगड या पालकमंत्रीपदावरून अडून बसले. आपत्ती व्यवस्थापन समितीत सुरुवातीला एकनाथ शिंदेंचं नाव वगळलं होतं. एकनाथ शिंदेंनी मोठमोठ्या प्रकल्पांना मंजुरी दिली होती, त्यातील बऱ्याचशा प्रकल्पांना स्थगिती देण्यात आली आहे आणि त्याच्या चौकशीचे आदेश सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दिले. सुरुवातीची जर आणखी टाइमलाईन जर आठवली तर लक्षात येतं एकनाथ शिंदेंनी महत्त्वाच्या बैठका सुद्धा टाळल्या. मग हे सगळं का घडतंय आणि अमित शहा यांच्यापाशीच वारंवार येऊन का अडतंय असा प्रश्न तयार होतोय.
गेल्या काही दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये बातम्या सुद्धा आल्या होत्या की एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यातील संवाद व्हायरल झाला होता. तो कथित संवाद असा होता की अमित शहांपुढे एकनाथ शिंदे हेच सांगत होते की माझ्या नेतृत्वात निवडणुका लढवल्या गेल्यात, अडीच वर्ष मी जो मुख्यमंत्री राहिलो त्या कार्यकाळात केलेली कामं आणि त्या कामांची पावती म्हणजे विधानसभेचा निकाल आहे, त्यामुळे माझ्यावरती फोकस जास्त हवा होता, मात्र तुम्ही तसं केलं नाही. आणि त्याच कथित संवादामध्ये अमित शहा सांगत होते की तुमचं नेतृत्व तयार करणारेच आम्ही आहोत, नाहीतर या दोन दोन शिवसेना, दोन दोन राष्ट्रवादी हे राष्ट्रां याआधी इतिहासात कोणीही मांडलेलं नाहीये आणि मांडण्याचा प्रयत्न केला असेल तरी निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट इथपर्यंतचा लढा तोही व्यवस्थितपणे पार कोणीच पार पाडलेला नाहीये, असं सांगून पुन्हा एकदा अमित शहा एकनाथ शिंदेंना डिवचतात. बोललं तर असंही जातंय देवेंद्र फडणवीसांपेक्षा अमित शहा आणि एकनाथ शिंदेंचं चांगलं आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की एकनाथ शिंदे सध्या शिवसेना या पक्षाच्या लोगोवर काम करतात तर देवेंद्र फडणवीस भाजपाच्या. देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांचं फारसं जुळतं मिळतं जरी नसलं तरी देवेंद्र फडणवीस भाजपात आहेत आणि एकनाथ शिंदे शिवसेनेत आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने कथित ज्या बातम्या समोर आल्या त्या बातम्या सुद्धा हेच सांगतायत की एकनाथ शिंदे जर आज त्यांची शिवसेना भाजपामध्ये विलीन करायला तयार असतील तर उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना केलं जाऊ शकतं, पण अट तीच असेल की एकनाथ शिंदेंना त्यांची शिवसेना भाजपामध्ये विलीन करावी लागेल. आता येऊयात मागच्या आणखी फोकसकडे. जर अमित शहांना दोन हजार एकोणतीसची निवडणूक ही स्वबळावर लढवायची आहे तर मग एकनाथ शिंदे अजित पवार यांचं होणार काय? अजित पवार यांना तसंही तत्व, निष्ठा, नैतिकता या मुद्दे नवीन नाहीयेत. त्यांनी दोन हजार एकोणवीसचा पहाटेचा शपथविधी करून ते पुन्हा राष्ट्रवादीत गेले होते, आता पुन्हा इकडे आलेत. लोकसभेला एक एकच खासदार त्यांचा निवडून आला. या सगळ्या गोष्टी अजित पवारांसाठी नवीन नसल्या तरी एकनाथ शिंदेंसाठी नवीन नक्कीच आहेत. आणि त्यामुळे स्टेप बाय स्टेप एकनाथ शिंदेंना ज्या वेगाने बाजूला केलं जातंय ते पाहता पुढे जाऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला स्कोप किती उरणार हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे लोक म्हणतात भगवान के घर भले ही देर हो पर अंधेर नाहीये. जे एकनाथ शिंदेंनी ठाकरेंसोबत केलंय तेच एकनाथ शिंदेसोबत घडणार आहे. ठाकरे हेच तर सांगत होते की बंद दाराआड चर्चा झाली, त्या अडीच तासांच्या चर्चेमध्ये पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरला आणि ज्यामध्ये अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे राहील आणि अडीच वर्ष पद मुख्यमंत्रीपद भाजपाकडे राहील. पण त्या गोष्टीला सारवासारव केली गेली. आज पुन्हा एकनाथ शिंदे या मुद्द्यावर येऊन अडून बसलेत की अर्थ खात्यामध्ये घोळ होतोय, अर्थमंत्री असणारे अजित पवार हे शिवसेनेच्या नेत्यांसोबत मंत्र्यांसोबत दुजाभाव करतायत, पण ऐकणारा कोणीच नाहीये. हेच तर दोन हजार एकोणवीसच्या कार्यकाळात घडत होतं की ज्यावेळी अजित पवार अर्थमंत्री होते आणि निधी वाटपाबाबत एकनाथ शिंदे अजित पवारांच्या निधीवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. एवढंच काय तर ज्यावेळी दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली त्यावेळी सुद्धा आपल्या बंडखोरीला प्रमुख कारण हे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सुद्धा ठरवला होता आणि त्यातल्या त्यात अजित पवार.
त्याच अजित पवारांसोबत एकनाथ शिंदे मांडीला मांडी लावून बसलेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नैतिकदृष्ट्या एकनाथ शिंदेंना न पटणाऱ्या. यामध्ये लोचा असा होऊन बसलाय की भाजपाकडे एकशे एकतीस आमदारांचं बहुमत आहे, दुसरीकडे अजित पवारांचा पक्ष सोबत आहे. शिवसेना असली काय आणि नसली काय फारसा फरक पडत नाहीये. तरीही एकनाथ शिंदेंना लावून धरलंय, कारण होऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका. कदाचित या महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या की पुन्हा एकदा महाराष्ट्रातील राजकारण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरू शकतं, अशाही चर्चा समोर येत आहेत. काल एकनाथ शिंदे अमित शहांसोबत बोलत होते, याआधी एकनाथ शिंदे अमित शहांसोबत बोलतात, वारंवार आपलं रडगाणं बोलून दाखवतायत आणि रडगाण्यातील प्रमुख मुद्दा फक्त हाच की मागून आलेल्या अजित पवारांचं वजन माझ्यापेक्षा जास्त झालंय आणि मला तुम्ही कमी लेखताय. पण यावरती बोलणारं कोणीच नसल्या कारणानं एकनाथ शिंदे किती काळ ही कुंडी धरून बसणार आहेत आणि किती काळ कुंडीत राहणार आहेत? कधीतरी त्यांना पुढे यावंच लागणार आहे, व्यक्त व्हावंच लागणार आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचे समर्थक म्हणतायत जैसी करणी वैसी भरणी. जे उद्धव ठाकरेंचं केलं तेच एकनाथ शिंदे तुमच्यासोबत होणार आहे आणि जे तुम्ही केलंय तेच तुमच्यासोबत वेगळ्या अँगलनी घडणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.